जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. उद्या महाविकास आघाडीची अंतिम बैठक आहे. प्रकाश आंबेडकरांना अत्यंत सन्मानाने बोलवलेले आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा स्वीकारलेले आहे. याचवेळी संजय राऊत असेही म्हणाले की बाळासाहेब आंबेडकर भाजपला मदत होईल, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होईल असं काही करणार नाहीत. याचवेळी ते बाळासाहेबांनी काल मराठा आरक्षणावरून मुख्यमंत्र्यांच्या केलेल्या कौतुकावर संजय राऊत असे म्हणाले, वंचितवर जर कोणी दावा सांगितला तर प्रकाश आंबेडकर मान्य करतील का, असेही ते यावेळी म्हणाले. जसे वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकर, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिवसेना, असे शिवसेना नेते संजय राऊत माध्यमांशी बोलताना बोलत होते.
उद्या तीस तारीख आहे. उद्या आमची जवळजवळ एक अंतिम अशी बैठक आहे महाविकास आघाडीची. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे तीन प्रमुख पक्ष, काही इतर मित्र पक्षांना आम्ही उद्या बोलवलं आहे. अर्थातच वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकरांचा जो संघटन आहे या देशातलं व राज्यातलं, त्यांना आम्ही उद्या अत्यंत सन्मानानं आमंत्रित केलं आहे आणि त्यांनी आमचं आमंत्रण स्वीकारलेलं आहे. उद्या
फॉर्म्युला काही ठरलाय का?
फॉर्म्युला कशाला पाहिजे? फॉर्म्युला आता कशाला सांगू?
सर
सगळ्यांचं नीट झालं, सुरळीत झालं की तुम्हाला कळेल कोण किती जागा लढताय. पण प्रकाश आंबेडकर यांची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. त्यांना या देशात सध्या जे सुरू आहे हुकुमशाहीचं धोरण, संविधानाचा अपमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान, एकाधिकारशाही, याविरुद्ध स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये एक भूमिका जाहीर केलेली आहे आणि तीच भूमिका महाविकास आघाडीची आहे. आम्ही सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या रक्षणासाठी मैदानात उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हे भारतीय जनता पक्षाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होईल अशी कोणतीही भूमिका घेणार नाहीत, याच्याविषयी आमच्या मनात अजिबात शंका नाही, अजिबात नाही.
सर
प्रकाश आंबेडकर हे पूर्णपणे आणि त्यांच्या समाजाबरोबर, त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर या देशामधल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आमच्या बरोबरच राहतील. जागा वाटप हा लहान विषय आहे, एखाद दुसरी जागा इकडे तिकडे होते, आम्ही सगळे सांभाळून घेणारे लोक आहोत.
सर मराठवाड्यातल्या आठ लोकसभेच्या जागांपैकी चार जागा शिवसेना तुमची लढवेल, तीन काँग्रेस आणि एक राष्ट्रवादी लढवेल, असा काही फॉर्म्युला ठरलाय की अशी काही चर्चा?
तो फॉर्म्युला जो काय आहे त्याला आम्ही फॉर्म्युला म्हणत नसून योग्य जागा वाटप असं म्हणतो.
हम्म. अच्छा, हे चार जागा ज्या आहेत धाराशिवची, संभाजीनगरची.
बघा, धाराशिवची जागा तर तिथे शिवसेनेचे सध्या विद्यमान खासदारच आहेत,
हो.
संभाजीनगर तर परंपरेनं शिवसेनाच लढत आलेली आहे ना.
परभणी आहे.
परभणी ही शिवसेनेची जागा आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा शिवसेनेचे विद्यमान खासदार होते. त्याच्यामुळे ह्या अशा विषयावरती फार चर्चा करण्यापेक्षा ज्या जागांवर सध्या खासदार आहेत त्या त्या पक्षाचे, त्याच्यावरती आम्ही शक्यतो चर्चा करण्याचं टाळतो.
साहेब, उद्या जी बैठक आहे
सर, प्रकाश आंबेड प्रकाश आंबेडकरांचा मुद्दा तुम्ही मांडलात की आमंत्रण दिले, पण एकीकडे प्रकाश आंबेडकरांनी काल मुख्यमंत्र्यांचे कौतुक केले की मुख्यमंत्री आता स्ट्रॉंग नेते झालेत. या एका आरक्षणाच्या जी आरमुळे त्यांनी सगळ्या नेत्यांना क्लीन बोल्ड केले. मराठवाड्यात आता त्यांची ताकद वाढेल. पर्यायानं तुमची ताकद आहे मराठवाड्यात, पण ते मराठवाड्याचा मराठा समाज आता मुख्यमंत्र्यांच्या बाजूने स्ट्रॉंगपणे उभा राहिला.
बघा, महाराष्ट्राची जनता ही ढोंग आणि खोटेपणाच्या मागे कधी उभे राहत नाही. शिंदे जे आहेत राज्याचे मुख्यमंत्री, ते इतिहासातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. आतापर्यंतच्या राजकीय इतिहासातलं सगळ्यात मोठं ढोंग कोणता असेल तर ते एकनाथ शिंदे आहेत. हे प्रकाश आंबेडकरांना चांगलं माहिती आहे. उद्या जर प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी याच्यावर कोणी दुसरा एका ऐऱ्या गैऱ्याने जर दावा सांगितला तर आंबेडकर साहेब ते मान्य करतील का? नाही. प्रकाश वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकर, तसंच
सर, इंडिया
तरी तो कौतुक करतात ते.
शिवसेना म्हणजे ठाकरे, उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे.
सर, उद्या होणाऱ्या बैठकीमध्ये राजू शेट्टी आणि त्याचबरोबर स्वराज्य संघटनेचे छत्रपती संभाजीराजे आहेत.
तरी तेच प्रकाश आंबेडकर सीएम साहेबांचं कौतुक करतात, ते काय भानगड आहे?